नमस्कार मित्रमैत्रिणींनो, डॉक्टर संग्राम पाटील बोलतो. मित्रो, सावरकर पुन्हा चर्चेला आलेले आहेत. मी काही वर्षापूर्वी भारतात असताना सुगावा मासिकामध्ये एक लेख लिहिला होता. सहा सोनेरी पुस्तक जे पाने जे पुस्तक आहे ते मी त्यावेळेला वाचलं होतं आणि मला खूप धक्का बसला होता हे पुस्तक वाचून की हे खरंच असं सावरकर लिहू शकतात का, असं मी त्यावेळेला विचार आणि मग मी त्याच्यावर एक लेख लिहायचं ठरवलं. मी भीतभीत लिहिला होता की हे खरंच सावरकरांचे विचार आहेत का, असं मला त्यावेळेला शंका होती. पण जेव्हा मी एक दोघांशी बोललो आणि मग माझी खात्री झाली की हे त्यांचेच विचार आहेत आणि हे त्यांनीच लिहिलेलं पुस्तक आहे आणि ते अगदी पस्तीस पन्नास रुपयाला त्या कुठल्या तरी एका प्रकाशनामार्फत पुण्यात ते मोठ्या प्रमाणावर त्याची प्रसिद्धी केली जाते या अशा सा साहित्याची. त्यातून मी ते घेतलं होतं, पुण्यात गेलो होतो तेव्हा. तर सावरकरांनी या पुस या पुस्तकामध्ये या शिवाजी महाराज आणि इतर जे काही मराठे सरदार राजे असतील किंवा काही राजपूत राजे असतील यांना उपहासाने विकृत, सद्गुण विकृत, म्हणजे हे यांच्याकडे एवढे सद्गुणचा यांनी प्रदर्शन केलं, आपल्या आयुष्यामध्ये एवढे सद्गुणी वागले की ही विकृती होती असं त्यांनी त्यांच्यावर हल्ला केला. तर हे खा हे जास्त मला शॉकिंग वाटलं होतं की छत्रपती शिवरायांच्याबद्दल एवढं शॉकिंग स्टेटमेंट, एवढं द्वेषपूर्ण आणि जे हिंदू राजे राजपूत राजे जे होते, जे समतावादी होते, सर्वधर्म समभाव असं तत्व त्यांच्या आयुष्यामध्ये त्यांनी वापरलं, परधर्माची आदर केला, रिस्पेक्ट केला, परधर्मातील स्त्रियांचा रिस्पेक्ट केला, अशा राजांविषयी असं द्वेषपूर्ण जेव्हा मी वाचलं तेव्हा मला धक्का बसला आणि मग हा लेख त्यावेळेला सुगावामध्ये छापून आला होता. तर याच विषयाला धरून मला काही मुद्दे तुम्हाला सांगायचे आहेत की असं छत्रपती शिवरायांच्याबद्दल जाहीर नकारात्मक मला नाही वाटत कोणी अजून अशा प्रसिद्ध कुठल्या एखाद्या व्यक्तीने, लेखकाने किंवा समाजसुधारकाने, विचारवंताने लिहिलं असेल आणि ते देखील कशासाठी तर आपण बघूयात या व्हिडिओमध्ये. तर सावरकर यांचं जे हे पुस्तक जे आहे सहा सोनेरी पाने, हे पूर्ण एकतर्फी लिखाण आहे. म्हणजे आपल्याला सावरकर जे जेलमध्ये जायच्या आधीचे जे माहीत आहेत की विवेकवादी, गाय ही माता नाही वगैरे वगैरे, गाय ही खाण्याचा उपयुक्त प्राणी आहे, खाण्याचा म्हणण्यापेक्षा उपयुक्त प्राणी आहे, तर अशा पद्धतीचे विचार मांडणारे, कर्मकांड पौरोहित्य याच्या विरोधात बोलणारे आणि अचानक या पुस्तकामध्ये ते एकतर्फी लिखाण करतात. म्हणजे संपूर्ण ब्राह्मणवाद म्हणजे वर्णवर्चस्व, ब्राह्मण श्रेष्ठत्व आणि ते एस्टॅब्लिश करणं म्हणजेच हिंदू धर्म असं या या पुस्तकातून त्यांची भावना झालेली दिसते. ते याच्यामध्ये फायदा आणि तोटा हे कशा मापकांवर ते मोजतात, कुठल्या तराजूमध्ये मोजतात, तर हा हिंदूंचा फायदा, वर्णवर्चस्ववादी ब्राह्मणवादी व्यवस्थेचा विचाराचा फायदा म्हणजे फायदेशीर, म्हणजे चांगलं, आणि ते तसं होत नसेल तर ते चुकीचं. म्हणजे एखादी गोष्ट चांगली की वाईट याच्यासाठी तत्व, नीतिमत्ता, न्याय या बाजूनं गृहीत धरता फक्त आमच्या विचारसरणीचा फायदा होत असेल, त्यात जिंकत असतील, त्या प्रोपोगेट होत असतील, पसरत असतील तर ते चांगलं आणि इतर वाईट, ही त्यांनी कसोटी लावल्यामुळे मग ते शिवरायांना, बाबासाहेब आंबेडकरांना, महात्मा फुलेंना, सम्राट अशोकाला, भगवान बुद्धाला, राजपूत जे राजे होते, काही चांगले राजे होते बरेच, काही म्हणण्यापेक्षा, या सगळ्यांना ते नाकारतात की ह्या यांचे यांनी हे चांगलं नाही केलं आणि त्याला ते दोष देतात. आणि मग ते कोणाला चांगलं म्हणतात, पुष्यमित्र शुंग, किंवा आपल्याला माहीत आहे की याने एव एवढ्या मोठ्या प्रमाणावर संहार केला त्यावेळच्या बौद्ध क्षत्रियांचा, बौद्धांचा, बौद्ध भिकूंचा. तर पेशव्यांना ते चांगलं म्हणतात. आता पेशव्यांना आपल्याला माहीत आहे की ही किती विषमतावादी ब्राह्मणवादी ही सत्ता होती, याच्यामध्ये कुठली नीतिमत्ता नव्हती. एक दोन पेशव्यांचे जर कारकीर्द सोडली तर, म्हणजे त्यांनी अक्षरशः त्यांच्या काळामध्ये दलितांना आणि शूद्रांना इतकी वाईट वर्तणूक दिली की त्यांचं राज्य घालवण्यासाठी भीमा कोरेगाव झालं आणि त्यांचं राज्य गेलं, इंग्रजांनी टेकओव्हर केलं. तर त्यावेळेला बायकांमध्ये आणि जे लोअर कास्ट मा वर्णाचे मानले जायचे त्यांच्यामध्ये आनंद साजरा केला गेला होता त्यावेळेला. आणि त्यानंतरही अनेक विद्रोही समतावादी लेखकांनी, समाज समाज कार्यकर्त्यांनी त्यांच्या राजवटीवर निगेटिव्ह लिहिलेलं आहे त्या ते गेल्यानंतर सुद्धा. तर ते त्यांचं पेशव्यांचं ते भरभरून कौतुक करतात आणि इतर ज्या ब्राह्मणवादी राजवटी आहेत त्यांना ते चांगलं म्हणतात. बाबासाहेब आंबेडकर यांना अंध आहेत, हिंदुत्व विरोधी आहेत असं ते म्हणतात. म्हणजे बाबासाहेबांना अशा प्रकारचं म्हणणार म्हणणं म्हणजे त्यांनी एकतर बाबासाहेब आंबेडकरांचा नीट अभ्यास केला नसेल किंवा ते कुठल्या तरी मनात आकस ठेवून ते बोलत असावेत, असं याच्या पलीकडे मी दुसरा विचार करू शकत नाही. महात्मा गांधींना वाईट म्हणणं हे तर त्या लोकांपासूनच सुरू झालं. म्हणजे हिंदू महासभा, आर एस एस यांनी त्यांची त्यांचा जन्मच याच्यासाठी झाला होता की काँग्रेसमधला हा जो समतावाद त्यावेळेला होता, सेक्युलरिझम, याला विरोध करून एक ब्राह्मणवादी हिंदुत्ववादी नाव नावाखाली सत्ता आणायची, पॅरलल मुवमेंट चालवायची. त्यामुळे ते गांधीजींवर हल्ला करतात हे उघड होतं. ते देखील त्यांचे जे मुद्दे जे आहेत ते काही पटण्यासारखे नाहीत. तर भगवान बुद्ध आणि त्यानंतरच्या ज्या बौद्ध राजवटी आल्या, सम्राट अशोका सह सकट, त्यांचं म्हणणं आहे सावरकरांचं की या या लोकांनी अस्पृश्यता हिंदूंमध्ये आणली. म्हणजे याच्यावर हसावं की रडावं हेच कळत नाही. अस्पृश्यता ही घालवण्याचं खूप मोठं महान काम हे बौद्ध राजवटींनी केलं. बुद्धाच्या विचारसरणीने चारही वर्णांची चातुर्वर्ण शुद्धी केली आणि त्याने सांगितलं की तुम्ही कोणीच सुपेरियर किंवा इन्फेरियर नाही आहात, तुम्ही जसे कर्म कराल त्यानुसार तुमची मुक्ती होईल. हे हे जे वर्ण तुम्ही केलेले आहेत हे याला अर्थ नाही, याला धर्मात अध्यात्मात अर्थ नाही, हा व्यावहारिक प्रपोगंडा आहे असं त्यावेळच्या बुद्धाच्या ब्राह्मण अनुयायांनी, ब्राह्मण घरात जन्मलेल्या अनुयायांनी देखील स्पष्ट केलं होतं की दिस is all propaganda, याला कुठलाही धर्मात अर्थ नाही वर्णव्यवस्थेला. अशा व्यक्तीला वर्ण जात न मानणाऱ्या आणि अनुयायांमध्ये तसा प्रसार करणाऱ्या व्यक्तीला आणि त्यांच्या राजवटींना ज्यांना धम्मराज म्हटलं जायचं, त्या राजवटीतले जे राजे असत, धम्मराज सम्राट अशोक, त्याच्यावरून महाभारतामध्ये धर्मराज युधिष्ठिर हे ब्राह्मण साहित्यामध्ये आलं. तर ह्या अशा राजांना, समतावादी राजांना ते म्हणतात की यांनी जातीयता आणली, अस्पृश्यता आणली. तर ह्याचा अर्थ असा की सावरकरांना एकतर इतिहासाचं त्यावेळेला हे साहित्य उपलब्ध नव्हतं आणि जे काय उपलब्ध होतं त्यात त्यांचा असा गैरसमज झाला ते वाचून, किंवा त्यांनी हे जाणून बुजून इतिहास दूर त्याला बाजूला केला आणि एक पार्शल भेदभावपूर्व अन्यायपूर्व हे असं मत मांडलेलं दिसतं. नंतर पुढे त्यांनी जे म्हटलेलं आहे की छत्रपती शिवराय मराठे आणि इतर राजपूत राज्यांच्या वागण्यामध्ये सद्गुण सद्गुण विकृती होती. आणि कशासाठी होती? हा उपहासात्मक त्यांनी का दोष विकृत म्हटलेला आहे या राजांना, का म्हटलेला आहे? तर त्यांचं म्हणणं असं होतं की जेव्हा हे लोक जिंकायचे मुस्लिम शासकांच्या विरोधात त्यावेळेला ते सामान्य मुस्लिम नागरिक, सामान्य मुस्लिम महिला आणि मुस्लिमांची धर्मस्थळं यांना ते कुठलाच तोटा पोचवायचे नाहीत, नुकसान करायचे नाहीत. मुस्लिम नागरिक त्यांनी त्यावेळेला मारले पाहिजे होते त्या राज्यामधले, मशिदी फोडल्या पाहिजे होत्या आणि मुस्लिमांच्या महिला, सामान्य मुस्लिमांच्या महिला त्यांची आबरू लुटली पाहिजे होती, असं त्यांचं मत आहे. आता या गोष्टी छत्रपती शिवरायांकडनं घडणं शक्यच नाही, कारण छत्रपती शिवराय हे म- महिलांचा सन्मान करणारे आणि कुठल्याही जाती धर्म संप्रदायाचा आधारावर कुठलाही भेदभाव न करणारे असे राजे होते. म्हणूनच त्यांना एवढं महान मानलं गेलं. म्हणून त्यांच्या सैन्य सैन्यामध्ये, त्यांच्या राज्यकारभारामध्ये ब्राह्मणांपासून ते मुस्लिमांपर्यंत अस्पृश्य अठरा पगड जातीचे लोक होते आणि आपल्याला कल्लांच्या सुभेदाराचा किस्सा माहीतच आहे. तर असे हे सद्गुण असलेले राजे त्यांना विकृत सावरकर म्हणतात आणि इतर राजांना देखील, अनेक राजपूत राजांचा देखील ते तसाच उल्लेख करतात. तर याच्यावरून सावरकरांची चांगल्यापणाची, नैतिकतेची, न्यायाची, धर्माची, सद्गुणाची नेमकी विचारसरणी कशी होती, म्हणजे त्यांना शत्रूच्या बायकांचा रेप करून त्यांचा बदला घ्यायचा, त्यांची धर्मस्थळं त्यांचा नाश करून त्यांना अपमानास्पद कराय अपमान त्यांचा करायचा आणि त्यांच्या सामान्य नागरां नागरिकांच्या पण कत्तली करायच्या, अशा प्रकारचं त्यांचं मत होतं असं या पुस्तकातून दिसतं.
आता सातवा जो त्यांनी पान म्हटलंय, हे सहा सोनेरी पान आहे. त्यांचं म्हणणं आहे की ह्या सहा गोष्टी ज्या झाल्या इतिहासात ह्या सोनेरी होत्या आणि या सगळ्या सहा ज्या आहेत ह्या ब्राह्मणवाद एस्टॅब्लिश करून समतावाद संपवण्याच्या. म्हणजे बाबासाहेब आंबेडकर म्हणतात क्रांती प्रतिक्रांती. क्रांती म्हणजे समतावाद येणं, मानवतावाद येणं. प्रतिक्रांती म्हणजे ती क्रांती झालेली खोडून काढून विषमतावाद येणं, ब्राह्मणवाद येणं, मनुवाद येणं. तर सावरकर या सगळ्या प्रतिक्रांतींना सोनेरी पान म्हणतात. आणि सगळ्यात मोठी सातवीच प्रतिक्रांती त्यांना ही करायची आहे की भारतभूमीवर संपूर्णपणे असं हिंदुत्ववादाचं राष्ट्र आणायचं आहे आणि मुस्लिम वगैरे हे जे मायनॉरिटीज आहेत यांना सगळ्यांना कन्वर्ट करायचं, ऐकत नसतील तर त्यांनी सोडावा देश किंवा मग त्यांचा संहार करायचा की काय, अशा प्रकारची एकंदरीत त्यांची इथे मांडणी आहे या पुस्तकामध्ये. म्हणजे भयानक आहे हे सगळं. आणि आजकाल जे या सत्तेमध्ये जे सुरू आहे हे त्याच दिशेने त्यांचं मार्गक्रमण चाललंय. आणि म्हणून हे आता हे जे काही नथुराम समर्थक जे येऊन सावरकर सावरकर पुन्हा करायला लागलेले आहेत, हे त्या दृष्टीनेच हे सगळं वातावरण निर्मिती करायची, देशामध्ये हाहाकार माजवायचा, मुख्य प्रश्नांवरून लोकांचं लक्ष डायव्हर्ट करायचं, म्हणजे लोक त्या विचारसरणीच्या त्या प्रवाहामध्ये यांच्या मागे उभे राहतील, धर्म, देव, मंदिरं वगैरे ह्या सगळ्या ना नादात, आणि मुख्य प्रश्न बाजूला करतील आणि हे सत्तेत लॉंग टर्म राहतील, काही दशकं मग यांची सत्ता चालू राहील, लोकांना क्रांतीबिंती सुचणार नाही, लोक घाबरतील, अशा प्रकारचं हे सगळे वातावरण निर्मिती सुरू आहे. जागे झालं पाहिजे लोकांनी. हे कोणाच्याही फायद्याचं नाहीये. देशाचा जर आपल्याला विचार करायचा असेल तर आपल्याला सगळ्यांना एकत्र येऊन एकत्र सगळ्यांना समान ट्रीटमेंट केली पाहिजे. जात, वर्ण, धर्म या कुठल्याही भेदाचा अवलंब न करता आपण सगळे एक कुटुंब आहोत. वसुधैव कुटुंबकम जाऊ द्या, पण आधी भारत कुटुंबकम हे तरी आपण एस्टॅब्लिश करूया, मग जगाला, वसुधेला, संपूर्ण पृथ्वीला एक कुटुंब आहे ते आपल्याला आपल्या जे शास्त्रांमध्ये लिहिलेलं आहे ते आपल्याला आत्मसा प्रत्यक्षात अंमलात आणता येईल. त्यामुळे माझी सगळ्यांना विनंती आहे की सगळ्यांनी जागं व्हावं आणि हे जे वाद सुरू करतायत हे लोक वेगवेगळ्या प्रकारचे, यांना दुर्लक्ष करा किंवा त्यांना तिथे खोडून काढा सत्याची मांडणी करून, आणि आपण जे सत्य आहे ते लोकांमध्ये पसरवलं पाहिजे. छत्रपती शिवराय असोत, महाराणा प्रताप असोत, कुठल्याही राजे इतिहासामधले हे धर्मासाठी लढलेले नाहीत, संप्रदायासाठी लढलेले नाहीत, हे राज्यासाठी, तत्वासाठी, मातृभूमीसाठी लढलेले आहेत. आणि त्यांच्या तडजोडी ह्या राजकीय असायच्या आणि त्यांनी जर धर्माचा अवलंब केला तर हा राजकारणासाठीच ते करायचे, जसे आज देखील करतात लोक धार्मिक गोष्टींचा वापर हा राजकारणासाठी करतात, तसा त्यावेळी देखील अनेक राजांनी केला, तो हिंदू राजांनी देखील केला, मुस्लिमांनी देखील केला, परंतु त्यांच्या लढाया या हिंदू मुस्लिम धार्मिक लढाया नव्हत्या, तर ह्या केवळ राजकीय अस्तित्वाच्या, आपल्या भूभाग वाचवण्याच्या लढाया होत्या. मग ते महाराणा प्रताप असोत किंवा छत्रपती शिवराय असोत. I hope this video makes sense.
इतरांना देखील शेअर करा तुम्हाला आवडल्यास. पुन्हा भेटूयात एखाद्या व्हिडिओमध्ये. जय हिंद मित्रमैत्रिणींनो.